SANGLI जिल्ह्यातील कवठेमहांकाळच्या इरळीमध्ये एकशे पंचवीस ग्रॅमचा दोनशे पन्नास कोटींचा एम डी ड्रग्ज साठ्यावर कारवाई. SANGLI च्या कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथे एम डी ड्रग्ज साठ्यावर कारवाई करण्यात आली. मुंबई क्राईम ब्रँचकडून छापा टाकून मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. इरळी गावातल्या एका शेतात असणाऱ्या घरात दोनशे पन्नास कोटींचा हा एम डी ड्रग्ज साठा करून ठेवण्यात आल्याची माहिती मिळाल्यानंतर हा छापा टाकण्यात आला होता. मुंबई क्राईम ब्रँच आणि SANGLI पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. यामध्ये मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्जचा साठा सापडल्याचं सांगण्यात येते. तर नेमका हा ड्रग्ज कुठून आला आणि त्याचं काय करण्यात येत होतं याबाबत पोलिसांकडून अधिक तपास करण्यात येतोय. मात्र नेमका किती ड्रग्ज साठा सापडला याबाबत पोलिसांकडून गुप्तता पाळण्यात आलेली आहे. नुकतंच पुणे पोलिसांकडून कुपवाड येथून जवळपास तीनशे कोटींचा ड्रग्ज साठा जप्त करण्यात आला होता. यापाठोपाठ कवठेमहांकाळ तालुक्यात सापडलेल्या ड्रग्जमुळे खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.